भक्तीनं, ज्ञानानं आणि शांतीनं आणि असं जगावं हा आदेश देऊन पाठवलं का काय, याची मला नेहमी जाणीव होते. तर म्हणजे मी किनीच्या जिल्हा परिषद शाळेमध्ये शिकलो. सातवीला मी तालुक्यात फर्स्ट आलो. SSCला मी महाराष्ट्रामध्ये पहिल्या 100मध्ये आलो आणि मला नॅशनल मेरिट मिळाली. त्याचबरोबर मला छत्रपती शाहू महाराजांची स्कॉलरशिप मिळाली. या दोन स्कॉलरशिपवर माझं पूर्ण कॉलेजला गेल्यापासून ते अगदी MBBS होईपर्यंतचं शिक्षण झालं. राजाराम कॉलेजमध्ये ज्यावेळेला पहिल्यांदा एंट्री केली, त्यावेळेला पहिल्यांदाच मी कॉलेजची इमारत बघितली. अगदी पायात स्लीपर नाही, चप्पल नाही, हाफ पॅन्ट घालूनच मी गेलो होतो. पण परशुराम सुब्राव पाटील हे राजारामच्या मेरिट लिस्टमध्ये एक नंबरला होतं. या अभिमानानं मग तिथे पहिले 6 महिने मी तिथं राहिलो आणि परत टर्मिनल एक्झामला मी परत राजारामला फर्स्ट आलो. याचा मला खूप अभिमान वाटतो. 1982पासून अगदी छोट्याशा जागेमध्ये मी इथं माझी प्रॅक्टिस चालू केली. गोरगरिबांची, अगदी ज्यांना पैसे नव्हते, अगदी म्हातारे लोक माझ्या दवाखान्यात यायचे, औषधाला पैसे नव्हते, त्यांना सुद्धा मी पैसे देऊन घरी पाठवत होतो. अशा प्रकारे आता हे फार काही सांगण्यात काय अर्थ नाही. अशी जनतेची सेवा माझ्या हातून नकळत घडले आणि जी सेवा घडले, जे काही आपण मदत केलेली आहे, खरंच कुणाला सांगू नये, ते अबोलच असावं. कुणाला न सांगताच या गोष्टी करत राहाव्यात, असंच माझं मन आहे. माझ्याकडे आत्ता साधारण 90 ते 100 गावचे लोक उपचारासाठी येतात आणि माझी मुलं डॉक्टर अभिजित पाटील MDS आहे, माझी सूनबाई डॉक्टर प्रियांका पाटील, माझा मुलगा डॉक्टर अमोल पाटील, डॉक्टर वृषाली पाटील, हे सगळे अगदी माझ्या विचाराप्रमाणे चालले. तेही अगदी माझ्यासारखी जनतेची सेवा करतील असं मला विश्वास आहे. मी फार वेळ न घेता माझे दोन शब्द.
धन्यवाद साहेब.